नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा twenty four by seven या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर हे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिली अपडेट आहे नगर परिषद भरती. या ठिकाणी बघा मित्रांनो, हे चोवीस जून दोन हजार चोवीस हे कागदपत्र पडताळणीबाबतची सूचना या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये विषयामध्ये काय म्हटलंय, नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीसच्या प्रारूप निवड सूची नमूद उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीबाबत. या नगर परिषद संचालनालयाचा याआधी निकाल लागलेला होता. तुमचं या प्रारूप निवड सूचीमध्ये नाव असेल तर तुमची या ठिकाणी कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर हे अशा पद्धतीचं सूचनापत्र आहे. या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी जी आहे प्रत्येक पदनिहाय या ठिकाणी त्याचा वेळापत्रक देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि त्यासोबतच तुमचं जे कागदपत्र पडताळणी जी आहे ती कोणत्या ठिकाणी होणार आहे, तर महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे त्यांनी त्यांची ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले कागदपत्र जसे की शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाबाबत पुरावा, अधिवास प्रमाणपत्र व इतर सर्व दस्तावेज यांची मूळ कागदपत्रे व त्याच्या प्रत्येकी दोन स्वक्षांकित प्रतीसह तसेच कागदपत्र पडताळणीकरिता सोबत जोडलेले कागदपत्र तपासणी प्रपत्र उमेदवारांनी भरून प्रत्येक पानावर स्वाक्षरी करून स्वतः कागदपत्र पडताळणीकरिता पनवेल महानगरपालिकेचे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, तिसरा मजला, शिवाजी चौक, पनवेल येथे खालील नमूद वेळी समक्ष उपस्थित राहावे. उमेदवारांच्या वतीने त्यांच्या प्रतिनिधींना कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहता येणार नाही. राहिल्यास त्यांची कागदपत्र पडताळणी करण्यात येणार नाही. ज्यांची कागदपत्र पडताळणी आहे त्यांनी स्वतः हजर व्हायचे, त्यांच्या वतीनं कोणत्याही प्रतिनिधीला त्यांनी उपस्थित करू द्यायचं नाही. स्वतः त्या ठिकाणी हजर होऊन सर्व कागदपत्र पडताळणी करून घ्यायची आहे. या ठिकाणी पदनिहाय तुम्हाला दस्तावेज पडताळणी बाबतची दिनांक आणि वेळ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर पहिल्या पदाची मी तुम्हाला माहिती देतो, तशाच पद्धतीने सर्व पदांची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा संगणक गट श्रेणी अ, ब आणि क या पदासाठीची एक जुलै दोन हजार चोवीस ला कागदपत्र पडताळणी होणार आहे. पनवेल शिवाजी चौक या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पदांसाठीचे हे वेळापत्रक कागदपत्र तपासणीबाबतचं देण्यात आलेलं आहे. तुम्ही तुमचं पदाचं नाव पाहायचं आहे, तारीख पाहायची आणि त्या तारखेला त्या ठिकाणी शिवाजी चौक पनवेल या ठिकाणी हजर राहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे त्याबाबतचं या ठिकाणी तपशील देण्यात आलेली आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. तुम्हाला सदर पीडीएफ पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पीडीएफ देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वेळ देण्यात आलेला नाहीये, तरी तुम्हाला त्या तारखेला तुम्ही त्या दिवशी हजर जरी झाला तरी तुमची त्या ठिकाणी तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की कागदपत्र तपासणी कोणत्या वेळेपासून सुरुवात होणार आहे. तुम्हाला ही माहिती समजलीच असेल. एक जुलै दोन हजार चोवीस पासून ते सोळा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सर्व पदांचे कागदपत्र तपासणी होणार आहे. त्यानंतर दुसरी अपडेट आहे मित्रांनो, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D C संदर्भातली. या ठिकाणी कालच्या तारखेमध्ये म्हणजेच पंचवीस जून दोन हजार चोवीस या तारखेमध्ये त्यांनी त्या एम I D सीच्या आठशे प्लस जागांसाठीच एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्या जाहिरातीबद्दल एक सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस सूचनापत्र प्रसिद्ध केलेलं आहे. बरेच विद्यार्थी या परीक्षेसाठी देखील अप्लाय केलेले आहेत. बरेच विद्यार्थी या परीक्षेसाठी वाट बघत आहेत कधी परीक्षा होती. त्याबाबत आता एक सूचनापत्र प्रसिद्ध झालेलं आहे एम I D C कडून. काय म्हटलं या सूचनापत्रामध्ये नेमकं त्याची माहिती पाहूया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, सर्वात खालच्या पॅरेग्राफमध्ये त्या अनुषंगाने सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत चौतीस संवर्गांचे बिंदू नियमावली अद्ययावत करण्याचे काम सुरू आहे. त्यानुसार जाहिरातीमधील संवर्गनिहाय सामाजिक व समांतर आरक्षणात बदल होण्याची शक्यता आहे. नवीन सुधारित बिंदू नियमावलीप्रमाणे प्रवर्गनिहाय रिक्त पदांची माहिती व परीक्षा घेण्याबाबत सूचनापत्र महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याबाबत सर्व अर्जदार उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर बघा मित्रांनो, या आठशे प्लस जागांच्या भरतीमध्ये एस ई बी सी आरक्षणाचं दहा टक्क्याचं समावेश करण्यात आलेला नव्हता. आता एस ई बी सी जाहिरातीमध्ये ऍड करून नव्यानं जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यानंतर तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे मित्रांनो. ही झाली मित्रांनो दुसरी अपडेट. आता तिसरी अपडेट अशी आहे की आपल्याला माहित असेल मित्रांनो, तुळजाभवानी मंदिर संस्थान यांच्याकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या ठिकाणची रिक्रुटमेंट प्रसिद्ध करण्यात आली होती, जी की I B P S company मार्फत परीक्षा लिल्या जाणार होती. त्या संदर्भात आता एक महत्त्वाची सूचना त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. काय म्हटलं या सूचनेमध्ये, कालच्या तारखेची ही न्यूज आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस. सर्व परीक्षार्थी उमेदवारांना कळवण्यात येते की श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर जिल्हा धाराशिव येथील पदभरती जाहिरात क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार चोवीस संदर्भातील परीक्षा दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस व दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. सदरील परीक्षा I B P S मार्फत होणार आहे. तरी परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी I B P एसच्या वेबसाईटला भेट द्यावी, संबंधितांनी याची नोंद घ्यावी ही विनंती. ही अशा पद्धतीनं तुळजाभवानी मंदिर संस्थानाची ही जाहिरात होती. या ठिकाणी तुम्हाला तेवीस मार्च दोन हजार चोवीस पासून अर्ज करण्यास सुरुवात होती आणि बारा एप्रिल याची शेवटची तारीख होती. यामध्ये एकूण वीस संवर्गातील पदांसाठी अर्ज मागविण्यात आले होते. अशी एकूण वीस संवर्गातील सत्तेचाळीस पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. या जाहिरातीची आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्यांची परीक्षा आता तेरा जुलै दोन हजार चोवीस ते चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्यांनी काय करायचं आहे, I B P S कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि आपले प्रवेशपत्र आलेत किंवा नाही ते चेक करायचं आहे. आले असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना समजेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तुळजाभवानी मंदिर संस्थान या निघालेल्या जाहिरातीसाठी अर्ज केलेला असेल त्या विद्यार्थ्यांनाही माहिती समजेल मित्रांनो. त्याच्यानंतरची महत्त्वाची अपडेट अशी आहे, जर तुम्ही लातूर महानगरपालिकेमध्ये अर्ज केलेला असेल या ठिकाणची परीक्षा देखील दिलेली असेल तर आता तुमचे या ठिकाणी फायनल आन्सर शीट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संबंधित विद्यार्थ्यांनी आपले रिस्पॉन्स शीट जे आहे ती या ठिकाणी डाउनलोड करून पाहायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.